भिवंडीमध्ये तिसऱ्यांदा कमळाचं बटन दाबून आपल्या लोकप्रिय खासदार कपिल पाटलांना दिल्लीला पाठवावं लागेल. आपलं कमळाचं मत हे केवळ कपिल पाटलांना नाहीये. कपिल पाटलांना मत दिल्याबरोबर तुमचं मत मोदी साहेबांना मिळतं. त्यामुळे मोदी साहेबांकरता तुम्ही या ठिकाणी जनसामान्यांपर्यंत पोहोचून कमळाचं बटन दाबायला सांगा. आज आपली mahayuti आहे, भारतीय जनता पार्टी आहे, शिवसेना आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, मनसे आहे, रिपाई आहे, पिरिपा आहे, लहुजी शक्ती सेना आहे, कुणबी सेना आहे, श्रमजीवी संघटना आहे. एक अत्यंत मोठी आणि मजबूत अशा प्रकारची आपली युती आहे आणि आपली विकासाची गाडी आहे. आपल्या विकासाच्या गाडीमध्ये मोदीजींचं इंजिन आहे आणि त्याला या सगळ्या पक्षांचे डब्बे लागले आहे. दीन, दलित, गोर, गरीब, आदिवासी, शेतकरी, शेतमजूर, महिला, अल्पसंख्याक, भटके, विमुक्त सगळ्यांना आपल्या गाडीमध्ये जागा आहे. आपल्या गाडीमध्ये बसलं की सबका साथ सबका विकास म्हणत मोदीजीचं इंजिन आपल्याला विकासाकडे घेऊन जातं. आणि म्हणून बंधू भगिनींनो, ही साधी निवडणूक नाहीये. हा देश पुन्हा पाच वर्ष मोदीजींच्या हातात गेला, या देशाला कोणी थांबवू शकत नाही. एक मजबूत भारत, एक सर्वांच्या अपेक्षा पूर्ण करणारा भारत, गोरगरिबांना न्याय देणारा भारत, पंचवीस कोटी लोकांना गरिबीतनं बाहेर करणाऱ्या मोदीजींनी आज दाखवून दिलं गरिबीशी कसं लढावं लागतं. त्या मोदीजींच्या हातात पुन्हा भारताचं सूत्र द्यायचं आहे. आणि म्हणून ज्या उत्साहानं तुम्ही आलात त्याच उत्साहानं आता पुढच्या वीस तारखेपर्यंत काम करा. एक अभूतपूर्व विजय या ठिकाणी कपिल पाटलांना द्या, एवढीच विनंती तुम्हाला करतो.